उपमुख्यमंत्रीपदाची सूत्र हाती घेणार सुनेत्रा पवारांचा होकार. आज संध्याकाळी 5 वाजता होणार शपथविधी. सुनेत्रा पवार काल रात्री उशिरा mumbai त दाखल. शपथविधीपूर्वी राष्ट्रवादीच्या आमदारांची आज दुपारी 2 वाजता बैठक. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चांना वेग. पवार कुटुंब एकीबद्दल ठरवणार असल्याची माहिती. अंतिम निर्णय शरद पवारच घेणार. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुद्द्यावरून अजित पवारांवर हल्लाबोल करणारे महेश लांडगे भावूक, दादा मला माफ करा म्हणत श्रद्धांजली वाहिली. भिवंडी महानगरपालिकेतील महापौर पदाचा सत्ता संघर्ष नाट्यमय वळणावर. समाजवादी पक्षाचे 6 नगरसेवक ऐनवेळी not reachable. Congress, Sharad पवारांची राष्ट्रवादी आणि सपानं केली होती आघाडी. भारत आणि न्यूझीलंड दरम्यानची शेवटची T20 match आज. दोन्ही संघांना वर्ल्ड कप पूर्वीची टीम फायनल करण्याची संधी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.